इंग्रजी माध्यमाच्या जमान्यात नृसिंहवाडी इथली विद्यामंदिर मराठी शाळेचं कार्य कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन शिरोळ नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी व्यक्त केलं. ते विद्यामंदिर शाळेच्या वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी सरपंच चित्रा सुतार होत्या, तर माजी उपसरपंच अनंतराव धनवडे, डॉक्टर पल्लवी अनुजे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर पल्लवी अनुजे यांनी विद्यामंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेत मिळवलेलं यश कौतुकास्पद आहे असं सांगितलं. तर मुख्याध्यापिका विजया पाटील यांनी शाळा समिती सदस्य, ग्रामपंचायत, पालकांच्या सहकार्यानं शाळेची योग्य वाटचाल सुरू आहे असं सांगितलं. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी शाळा समितीचे अध्यक्ष प्रीतम साळुंखे, उपाध्यक्ष कांची चंद्रस यांच्यासह समिती सदस्यांच्या हस्ते शाळेच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या सर्वच विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं उत्कृष्ट असं प्रदर्शन सादर केलं. यावेळी कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे शाळेतील सर्व मुलांनी विविध गुणदर्शन कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य चेतन गवळी, विद्या कांबळे, शेडशाळ केंद्राचे केंद्रीय प्रमुख संदीप कांबळे, श्री नृसिंह सरस्वती दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, शाळा समिती सदस्य गणेश सुतार, राकेश खिरुगडे, रमेश सुतार, बजरंग खिरुगडे, कविता माने, ज्योती मोरे, द्राक्षायणी पुजारी, पौर्णिमा कांबळे, पल्लवी पुजारी, माजी अध्यक्ष सौ मनीषा खोचरे, सागर मोरबाळे, सागर धनवडे, अध्यापक पद्मश्री मदनाईक, मीनाक्षी हेगाना, अश्विनी कबुरे, अनिता पडळकर, यास्मिन शेख यांच्यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक विजया पाटील यांनी केलं, तर आभार मधुकर काळेल यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उदय गायकवाड व सौ रुपाली शेळके यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.